आषाढी वारीसाठी पंढरीत भाविकांची गर्दी होते. पंढरी चैतन्य ओसंडून वाहत असतं, तर दुसरीकडे पंढरीचा आज तेवढा पंढरीच्या वाटेकडे डोळे लावून महाराष्ट्रातील घराघरात ज्येष्ठ नागरिक बसलेले असतात. त्यांनाही लागलेली असते हुरहुर पंढरीची वारीची, विठू माऊलीच्या दर्शनाची, वाढत्या वयामुळे किंवा न झेपावणाऱ्या खर्चामुळं. पण त्यांची हीच अडचण जाणून घेतली आहे उद्योजक सुधीर मुंगसे यांनी. खेड तालुक्यातील हजारो भाविकांना त्यांनी पंढरीची वारी घडवली. आरामदायी बसेची देखील व्यवस्था करत भोजनाची देखील व्यवस्था केली गेली आणि ज्याची त्याची आज इच्छा, आज त्या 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 भाविकाला पंढरीच्या वारीची सोय केली आहे. सुधीरभाऊ मुंगसे यांच्या बस ज्येष्ठ भाविकांना तेथून पंढरीला जात राहिल्या. या भाविकातील सुधीर मुंगसे यांच्यातील काही पांडुरंग पाहिलाय. भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान पाहून मुंगसे यांच्याही चेहऱ्यावर आनंद ओसरून पाहत आहेत. याबाबत आता माझ्यासोबत आता सुधीर भाऊ मुंगसे आपल्यासोबत आहेत. सर, काय वाटतं एकंदरीत पाहता आपण तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी जी योजना उपक्रम राबवला त्याबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथमतः सर्वांना रामकृष्ण हरी. खरं तर ह्या पवित्र अशा पांडुरंगाच्या भूमीमध्ये पाय ठेवल्यानंतर माणसाचं जे समाधान असतं ते त्याला समाधान खरं तर ह्या पांडुरंगाच्या भूमीमध्ये आल्यानंतर कळतं. आणि आम्ही आळंदीतले रहिवासी, आमचा जन्म माऊलींच्या कुशीमध्ये झालेला आहे. आमचं घराणं हे सांप्रदायिक घराणं आहे. गेले 55 वर्षापासून पायीवारी, त्याचप्रमाणे आमची जवळजवळ 24 वर्षाची पायीवारी या ठिकाणी घडत आलेली आहे. परंतु आमच्या भागातील काही जे पालखीमध्ये चालणारी जी लोकं आहेत त्या लोकांना येता येत नाही पालखीमध्ये. कुणाच्या शेतीची कामं असतात, कुणाचे शरीराची अवस्था ठीक नसती. त्याच्यामुळं आम्ही एक संकल्प केला, मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक संकल्प केला की आपण ह्या भाविकांना पंढरपूरची आषाढी वारीचं दर्शन त्या ठिकाणी घडावं अशी आमची मनोमन त्या ठिकाणी इच्छा होती. आणि ती इच्छा आम्ही पांडुरंगाच्या कृपेने ती इच्छा आम्ही आता पूर्ण करत आलेलो आहोत.
आत्तापर्यंत किती लोकांची भाविकांनी याच्या उपक्रमाचा सहभाग घेतला दिसून आला?
माऊलींच्या पालखीचं प्रस्थान 29 तारखेला झालं. 30 तारखेला माऊलींची पालखी पंढरपूर या रस्त्याने त्या ठिकाणी निघाली, आळंदीवरून मार्गस्थ झाली. आम्ही ज्या दिवशी माऊलींची पालखी मार्गस्थ झाली त्याच दिवशी आमची सर्व तालुक्यातील, खेड तालुक्यातील सर्व जनतेसाठी आम्ही ती योजना गेल्या एक महिन्यापासून राबवलेली आहे आणि त्याची सुरुवात 30 तारखेला त्या ठिकाणी केली. आणि ती करत असताना आम्ही 30 तारखेला माऊलींची पालखी निघाली आणि आम्ही लोकांना गाडीत त्या ठिकाणी बसून पंढरपूरच्या दिशेने त्या ठिकाणी दर्शनासाठी आणले. त्या पहिल्या दिवशी आमच्या काहीतरी 15 ते 16 गाड्या त्या दिवशी निघाल्या आमच्या. आणि त्याच्यानंतर त्या गाड्यांची रिक्वायरमेंट वाढत गेली, लोकांचा प्रतिसाद यायला लागला. लोक म्हणायला लागले आम्हाला पंढरपूरला जायचं, आम्हाला दर्शन करायचं. असं करत करत आम्ही त्या ठिकाणी आज आम्ही आजचा शेवटचा दिवस म्हणजे आमोशा झाल्यानंतर साहजिकच पंढरपूरला गर्दी असती. आज 55 गाड्या आज त्या ठिकाणी खेडवरनं पंढरपूर या ठिकाणी आम्ही सर्व भाविक आलेलो आहोत. आणि गेल्या 6-7 दिवसामध्ये साधारणतः रोजच्या 15, रोजच्या 30, 35, 40 आणि आज 55 अशा गाड्या वाढत वाढत आज 55 गाड्यांपर्यंत आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत.
एकूण किती भाविक आज याच्यामध्ये सहभागी झाले आणि या भाविकांचं म्हणणं काय होतं याच्यामध्ये?
याच्यामध्ये भाविक आता प्रत्येक गाडीमध्ये 50 माणसं बसतात. आतापर्यंत साधारणतः 7 दिवस झाले आमचा हा प्रवास चालू आहे. तर याच्यामध्ये साधारणतः 8 ते 9-10 हजार भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावरती ज्या वेळेस पांडुरंगाच्या मंदिरामधून आपण आता ह्या दर्शन केल्यानंतर बाहेर पडतो, ह्या मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान असतं ते समाधान पाहून आपल्या मनाला एक आनंद निर्माण होतो की बाबा आपण ज्या लोकांना दर्शन घडवलं त्याचं समाधान आपल्यालाही भेटलं आणि त्या माता माऊली भगिनी असतील त्यांना पण ते समाधान भेटलं, याचा खूप आम्हाला आनंद वाटतो.
आतापर्यंत तुमच्या मतदारसंघामध्ये आपण काय काय योजना राबवल्या गेल्या, त्या त्या योजनेचा आपल्याला किती प्रकारे प्रतिसाद भेटला गेला?
आता सर्वात पहिल्यांदा ह्या राजकारणामध्ये राजकारण, समाजकारण, त्या संप्रदाय क्षेत्र याला आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी आज कित्येक वर्षापासून जवळून सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. पवार साहेबांच्या पक्षामध्ये आम्ही सर्व मंडळी काम करतो. आता हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आमच्या खेड तालुक्याचे अध्यक्ष विशाल झरेकर आहेत. त्याच्याचप्रमाणे आदिवासी समाजाचे आमचे हे बाळासाहेब मेदगे साहेब आहेत, हे पश्चिम पट्ट्यातून आलेले आहेत. ही सर्व मंडळी अतिशय जीवाभावाची मंडळी, सर्व पक्षाची मंडळी, यांच्याबरोबर मी काम करतो पवार साहेबांच्या माध्यमातून. आणि ते काम करत असताना अनेक योजना शेतकऱ्यांसाठी असतील, महिला भगिनींसाठी असेल, तरुणांसाठी असेल, बेरोजगारांसाठी, ह्या आम्ही सगळ्या सोयीसुविधा ह्या योजना आम्ही गेल्या 6 महिन्यापासून आम्ही राबवत आलेलो आहेत. त्याच्यात सर्वात पहिल्यांदा आम्ही नदी सुधारसाठी इंद्रायणी नदी स्वच्छतेचं आम्ही काम सर्वात अगोदर आम्ही हाती घेतलं आणि दर 3 महिन्यांनी आम्ही इंद्रायणी स्वच्छ कशी होईल, तेही स्वच्छता लोकांनी घाण करू नये, त्याचं त्या ठिकाणी त्याचा प्रसिद्धी, त्याचा प्रसार, लोकांना त्याचा अवेअरनेस कसा येईल या माध्यमातून आम्ही आमचं कॉलेज असेल, आमची कंपनी असेल, त्यात आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सहकारी असेल यांच्या माध्यमातून आम्ही नदी सुधार, इंद्रायणी नदी स्वच्छतेसाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि त्याच्याचप्रमाणे आज महारोजगार मेळावा आम्ही त्या ठिकाणी आयोजित केला. साधारणतः 6 ते 7 हजार मुलं त्या महारोजगार मेळाव्यामध्ये येऊन व्हिजिट करून गेले आणि आम्ही साधारणतः 2000 मुलांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर त्यांना कामावर लावण्याची आम्ही त्या ठिकाणी त्यांना शाश्वती पण दिलेली आहेत. आणि आज काहीतरी 150 ते 200 लोकांना डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर आम्ही त्या ठिकाणी दिलं. तर अशा पद्धतीचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये काही असा भाग आहेत की ज्या भागामध्ये आरोग्याच्या सोयीसुविधा शासनाकडनं पुरेशा नाही आहेत, म्हणून मी महाआरोग्य शिबिर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी भरवलं गेलं. ते महाआरोग्य शिबिर भरवताना आमच्या सर्व पक्षाच्या मंडळींनी त्या ठिकाणी हिरिरीनं काम करून तो महाआरोग्य शिबिर जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी सक्सेस केलं. साधारणतः 12,000 रुग्णांनी त्या ठिकाणी त्या सेवेचा लाभ घेतला. अनेक रुग्णांनी त्या ठिकाणी डोळ्याचे ऑपरेशन झाले. ते ऑपरेशन आम्ही आमच्या सेवेकरीच्या मार्फत त्या ठिकाणी आम्ही केलं. अशा बऱ्याचशा योजना आहेत ज्या इथून पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा तरुणांसाठी असतील, महिलांसाठी असेल, तर महिलांसाठी खूप मोठं काम आम्ही खरं तर हातामध्ये घेतलेले आहेत. परंतु आता वेळ कमी, आता निवडणूक तोंडावरती आलेली आहेत आणि ह्याचा आमचा एक मास्टर प्लॅन त्या ठिकाणी महिलांसाठीचा चालू आहे आणि भविष्यामध्ये महिलांसाठी चांगल्या सक्षमीकरणासाठी आम्ही आज काम करत आहोत.
तर हे होते मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष किंवा संस्थापक सुधीरभाऊ मुंगसे यांनी त्या भागातील लोकांसाठी जे ज्येष्ठ नागरिक आता पंढरपूर येत आहे त्या भागातील लोकांसाठी जणू त्या भागातील लोकांना पांडुरंगाचा पंढरपूर ह्या दिशेने त्यांच्या रूपात हा पंढरपूरला येण्याची त्यांनी आस दाखवलेली आहे. कॅमेरामन सहासह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.